खासदार विशाल पाटील यांनी केलेल्या विश्वासघातामुळे काँग्रेस पक्ष सोडला. भाजपने उमेदवारी दिल्यास खासदारकीची निवडणूक लढण्यास तयार, पृथ्वीराज पाटील यांचे वक्तव्य. विधानसभा निवडणुकीत दोन वेळा पराभव झाल्याने तिसऱ्यांदा मला उमेदवारी मिळणार नाही असा निरोप माझ्यापर्यंत पोहोचवण्यात आला. वास्तविक दोन्ही निवडणुकीत मला मते चांगली पडली होती. त्याकडे दुर्लक्ष करून त्याऐवजी आगामी महापालिका निवडणुकीच्या वेळी नेतृत्व करण्याची ऑफर मला देण्यात आली आणि त्यामुळे मला उमेदवारी मिळणार नसल्याचं नक्की होतं. दोनदा पराभवाची चव घेतल्याने तिसऱ्यांदा पुन्हा विषाची परीक्षा घ्यायची का? परंतु त्या नेत्यांनी पुढील उमेदवारी आमच्या घरात राहील असा निरोप दिला. स्थानिक नेतृत्वाने दाखवलेल्या विश्वासघातामुळे काँग्रेस पक्ष सोडावा लागला असा आरोप भाजप नेते पृथ्वीराज पाटील यांनी खासदार विशाल पाटील यांचे नाव न घेता केला. पक्ष बदलाचा निर्णय एका रात्रीत झालेला नाही. माझ्या संस्थेत कोणते घोटाळे झालेले आहेत म्हणून मी काँग्रेस सोडलेली नाही. आत्तापर्यंत लढवलेल्या दोन्ही निवडणुका या विकासाचे व्हिजन ठेवूनच लढवल्या होत्या, परंतु दोन्हीमध्ये मला पराभव पत्करावा लागला. लोकसभा निवडणुकीत विशाल पाटील यांच्या प्रचारासाठी मी काम केलं, मात्र त्यानंतर झालेल्या विधानसभेत बंडखोरी झाली आहे आणि तो इतिहास तुम्हाला माहीतच आहे. आपल्याच घरातील उमेदवार माझ्या विरोधात उभे राहिले आणि त्यामुळे मला पुन्हा पराभवाला सामोरं जावं लागलं. विशाल पाटील अपक्ष म्हणून खासदारकीची निवडणूक जिंकले असले तरी ते सोयीनुसार त्यांचा पक्ष काँग्रेस आणि अपक्ष असे सांगतात, परंतु ते काँग्रेसच्याच मतांवर निवडून आले हे वास्तव आहे. मी आता भाजपात गेलो असल्याने काँग्रेस त्यांना मोकळी सोडली आहे. आगामी निवडणुकीला कोणताही उमेदवार द्यावा असंही पाटील यांनी म्हटलेलं आहे. पाटील म्हणाले, जिल्ह्याच्या विकासाचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि विश्वासघातकी प्रवृत्तीमुळे मी भाजपा प्रवेशाचा निर्णय घेतलाय. पक्षप्रवेशावेळी विकासाच्या पंचसूत्रीला पाठबळ द्या एवढीच आग्रही मागणी मी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. तुमची सक्षमता पाहून योग्य जबाबदारी देण्यात येईल असे आश्वासन वरिष्ठांनी दिलंय. पक्षाने आमदारकी अथवा खासदारकी लढवण्याचा निर्णय पक्ष घेतो, मात्र मला जी जबाबदारी देईल ती पार पाडू.
अ, भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर आज माझी पहिल्यांदाच पत्रकारांचा सुसंवाद होत आहे आणि माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त करण्यापूर्वी गेली पस्तीस वर्ष मी काँग्रेस पक्षामध्ये कार्यकर्तापासून पदाधिकाऱ्यांपर्यंत अनेक पदांवर कार्यरत होतो आणि काँग्रेस पक्षातले केंद्रातले नेते असतील, राज्यातले नेते असतील, या सर्वांचं मी त्यांनी मला वेळोवेळी जे सहकार्य केलं, दोनदा काँग्रेसची विधानसभेची विधानसभेची उमेदवारी दिली, या गोष्टीबद्दल मी काँग्रेस पक्षाचा मनपूर्वक आभारी आहे आणि त्यांचा सर्व नेत्यांचा ऋणी आहे.
अर्थात हा नव्यानं भाजप पक्षामध्ये पक्षप्रवेश जो झाला त्यामध्ये निश्चितपणानं एवढी वर्ष पक्षामध्ये काम करत असताना मी दोन निवडणुका ज्या लढवल्या, दोन हजार एकोणीसशे आणि दोन हजार चोवीस, एक विजन ठेवून लढवली. SANGLI चा विकास कोणत्या पद्धतीनं झाला पाहिजे, SANGLI त आणखी काय काय आवश्यक आहेत, सुधारणा काय आवश्यक आहेत, याची मतं मी संवाद SANGLI साठीचा हा जो कार्यक्रम केलेला होता, जनतेपर्यंत जाऊन पोहोचून, वेगवेगळ्या घटकातल्या लोकांच्यापर्यंत जाऊन पोहोचून त्यांची मतं जाणून जाणून घेऊन एक SANGLI च्या शाश्वत विकासाकरता म्हणून एक पंचसूत्री तयार केलेली आहे. आणि त्या पंचसूत्री मी खरं म्हणजे त्या पंचसूत्री अंमलात आणली तर खऱ्या अर्थानं माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं जे महाराष्ट्राच्या विकासाकरता विजन आहे तर त्याचीच एक पूर्ती SANGLI चा एक विजन म्हणून मी निश्चितपणानं ती विकासाची पूर्ती होईल असा विश्वास मला वाटल्यामुळं आणि तसं ह्या माझ्या पंचसूत्रीला बळ देण्याचं आश्वासन माननीय मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब आहेत, भाजपचे प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण साहेब आणि SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार चंद्रकांत दादा पाटील यांनी ते देण्याचं मला मान्य केलं. आणि सांगलीकर जनतेच्या जो विकासाचा एजेंडा घेऊन मी एवढं वर्ष काम करतोय त्याचं फलित आता भारतीय जनता पार्टीत जाऊन निश्चितपणानं मिळेल या हेतून मी प्रवेश केलेला आहे. परंतु तत्पूर्वी एक दुसरी बाजू देखील आहे की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मी अत्यंत थोडक्या मतानं पराभूत झालो. दोन हजार चोवीसलाही मा या काँग्रेस अंतर्गत जी फंदपितुरी झाली त्यामुळंच माझा पराभव झाला, अन्यथा माझा विजय निश्चित होता. आता दोन हजार एकोणीसलाही माझ्या संदर्भामध्ये काँग्रेस अंतर्गत विश्वासघात झाला, दोन हजार चोवीसलाही तीच परिस्थिती आणि पुन्हा दोन हजार एकोणतीसला अशा प्रकारची फंदपितुरी, अशा प्रकारचा विश्वासघात होणार नाही कशावरून, हा प्रश्न आमच्या कार्यकर्त्यांमध्ये होता, माझ्या मनामध्ये होता आणि त्याची समाधानकारक उत्तर मला त्या ठिकाणी काँग्रेस नेत्यांकडून मिळू शकली नाहीत आणि त्यामुळं कदाचित पुन्हा ती पुनरावृत्ती होऊ नये एकोणतीसला. कारण मला सांगण्यात आलं की बाबा आता पुढचे त्यांच्याच घरातले उमेदवार आता पुढं त्या ठिकाणी असतील, कारण आपण नाही तर कोणीच नाही अशा मानसिकतेमध्ये गेले अनेक वर्ष काँग्रेस पक्ष आहे. आणि माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता काम करून, पक्षासाठी लढून, जनतेचे प्रश्न हातात घेऊन प्रामाणिकपणे काम करत ह्या ठिकाणापर्यंत पोहोचत असताना पुन्हा असं होत असेल तर मग कितपत आपल्याला पुढं अशा गोष्टीची रिपिटेशन होणार नाही याची खात्री मला व्यक्तिशः वाटली नाही आणि ती मला कोणीही तशी खात्री दिली नाही की हे एकोणतीसला घडणार. त्यामुळं भारतीय जनता पार्टीनं ह्या सर्व बाबतीमध्ये मला आश्वस्त केलं, नेतृत्वानं केलं आणि त्यामुळे मी कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि निश्चितपणानं मला खात्री आहे की भारतीय जनता पार्टी चांगल्या कार्यकर्त्याला, जो जनतेकरता झोकून देऊन काम करतो, पक्षाकरता झोकून देऊन काम करतो, एकनिष्ठेपणाने काम करतो, त्याला निश्चितपणानं भारतीय जनता पार्टी न्याय देईल याची खात्री मला आहे. भारतीय जनता पार्टी माझं काम पाहून, पूर्व इतिहास पाहून, जनतेमध्ये माझ्याबद्दल असणारी भावना, नव्यानं पक्षात प्रवेश न केल्यानंतर मी जो चार साडेचार वर्षामध्ये मला खरोखरच परफॉर्मन्स दाखवायचा आहे आणि माझी सवय आहे की ज्या पक्षात आपण काम करायचं, ज्या पक्षात आपण जातो तिथं झोकून देऊन काम करायचं, एक निष्ठतेनं करायचं. त्यामुळं निश्चितपणानं त्यांना ज्या ठिकाणी मी योग्य वाटेल की ज्याला आपण ज्या पदावरती डीम टू बी फिट मी वाटेल त्या ठिकाणी मला भारतीय जनता पार्टी संधी देईल एवढा विश्वास आणि खात्री आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.